सर, आज आपला चिपळूणचा जो दौरा होता तो कशा अनुषंगाने काय कार्यक्रम होता, कसं?
नाही, आता येणाऱ्या विधानसभा गुहागरमध्ये म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनच्या माध्यमातून हा दौरा आहे. त्याच्यामध्ये guhagharvidhansabha ही माझ्याकडे दिलेली आहे आणि त्याचा आज पदाधिकाऱ्यांचा ते कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला आणि प्रत्येक विधानसभेच्या माध्यमातून काय चाललं आहे, सरकारच्या स्कीमच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्याच्या माध्यमातून आणि संघटना बांधणीवरती चर्चा होती. त्या माध्यमातून जे व्यासपीठावर सर्व पदाधिकारी होते सगळे आणि त्याच्यात एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. आणि आता प्रत्येक आम्ही गावा 8-10 दिवसांनी प्रत्येक गावामध्ये जायचा आम्ही प्रयत्न करणार आहे. पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद वाईज आम्ही प्रत्येक मिटिंग घेणार आहेत आणि आपली संघटना त्याच्या माध्यमातून बांधून येणाऱ्या विधानसभेमध्ये ही आपल्याला सीट मिळावी या माध्यमातून प्रयत्न आहे.
नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये महायुतीला म्हणावं तेवढं यश प्राप्त झालं नाही, तर त्या अनुषंगाने विधानसभेच्या बाबत आपली काय रणनीती असेल?
नाही, काय माहिती आहे, या लोकसभेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे आणि जे तुम्हाला माहीत आहे काय कुठल्या माध्यमातून संविधान असेल, जे ज्या गोष्टीच्या माध्यमातून ते मतदान नाही झालं आहे ते विधानसभेमध्ये त्याच्यामध्ये फरक होऊ शकतो. आणि विधानसभेमध्ये लोकसभा ही अलग देशाचा विषय होता, हा महाराष्ट्राचा विषय आहे आणि प्रत्येक विधानसभेवाईज आपल्या तालुक्याचा विचार केला जातो, म्हणून लोक 100% महायुतीच्या सोबत असतील.
येणारी जी आता विधानसभा आहे ती वेगळ्या पद्धतीने त्याकडे पाहिलं जातं आहे, कारण की एकाच पक्षाचे दोन पक्ष झालेले आहेत, म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी. तर ही मतांची विभागणी होणार आहे, त्याचा कितपत फटका बसेल किंवा काय लाभ होईल, कसं वाटतं तुम्हाला?
नाही बघा, महायुती आणि महाविकास आघाडी आहे, ह्याच्यातले दोन उमेदवार असणार, ह्याच्यातले तिसरा उमेदवार कोण नसणार. एक तर महायुतीकडे हा उमेदवार असेल आणि एक महाविकास आघाडी, दोन उमेदवारामध्ये होणार आहे. जे आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ज्या परिस्थितीमध्ये झालं आहे, जो उमेदवार असणार त्या माध्यमातून लोक त्याच्यासोबत असणार आणि महायुतीच्या माध्यमातून सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जे महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजित पवार साहेब असतील, हे आणि बाकीचे सर्व मंत्रिमंडळ या 2 वर्षात जी कामं केली आहेत ती लोकांपर्यंत आपल्या माध्यमातून पोचतातच आहेत आणि ती कामं पोचवली तरी लोक कोण काम करतोय त्याच्या पाठी लोक उभी राहणार.
महायुती म्हणून सामोरं जात असताना तिन्ही पक्षाचे मातब्बर आपण एकत्र आहात आणि या ठिकाणी इच्छुकांची संख्या देखील तेवढीच आहे प्रत्येक पक्षातून. तर मग हे तुम्ही काम करत असताना कशा पद्धतीने त्याला मुरड घालाल किंवा काय कुणाला संधी द्याल, कसं काय असेल?
राष्ट्रवादीचा असेल तो महायुतीचा उमेदवार असणार आहे आणि हा अंतिम डिसिजन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील किंवा अजित पवार साहेब जो निर्णय देतील आणि महायुतीचा उमेदवार देतील तो आम्ही सर्व मताने निवडून आणू.
शिंदे सरकारमध्ये काम करत असताना आपल्या पक्षाचे जे माजी आमदार आहेत चिपळूणमधून सदानंदजी चव्हाण यांना देखील इथून मागणी वाढत आहे विधानसभेसाठी आणि स्टँडिंग जे आमदार आहेत तेच महायुतीमधले घटक आहेत, तर ही कार्यकर्त्यांची जी मागणी आहे ती कशा प्रकारे तुम्ही त्याचा पुढे न्याय द्याल किंवा कशा प्रकारे पुढे ती न्याल, काय विषय?
नाही बघा, महायुतीमध्ये जी सीट आहे ती सीट वाटप होणार आहे. नक्कीच शिंदेसाहेब चव्हाण साहेबांच्या पाठीमागे आहेत, आम्ही सगळे शिंदेसाहेबांच्या पाठीमागे आहोत आणि शिंदेसाहेब एखाद्याला शब्द देतात तर नक्कीच तो पूर्ण करतात. पण महायुती आहे, महायुतीमध्ये सीट वाटप होईल, इकडे इकडे एखादी सीट इकडे इकडे झाले. चव्हाण आत्ताच मिटिंगमध्ये गुहागरचीच रणनीती चालू केली. आम्ही सर्व लोक आहेत, उमेदवार कोण मिळत नाही असा विषय नाही, उमेदवार बरेच आहेत, पण आता कोणाला लढवायचं आहे तो आमचा तयार प्रयत्न चालू आहे. त्या माध्यमातून आमचा सर्वे चालू आहे आणि येत्या 15-20 दिवसात तो निर्णय होऊन जाईल. सन्माननीय महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गुहागर विधानसभेवर जास्त लक्ष घातलं नाही.
ओके. लोक.